नमस्कार, the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai अंतर्गत नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, पुणे, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये पंधरा पदांकरता कनिष्ठ लिप कनिष्ठ लिपिक ग्रेड दोन याकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून दहा तारखेपासून ते बावीस जानेवारीपर्यंत तुम्हाला सदरच्या भरती प्रक्रियेकरता अर्ज करता येणार आहे. तर यामध्ये सविस्तर माहिती पाहूया. तर यामध्ये अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे आणि तसेच बावीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील उमेदवार अर्ज करू शकतात. येथे शैक्षणिक पात्रता देखील देण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता की मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी तसेच M S C I T किंवा समतुल्य कोर्स प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर प्राधान्यक्रम येथे देण्यात आलेला आहे. तर या गटामध्ये जे उमेदवार असतील यामध्ये पाहू शकता की J I I B, C A I I B, G D C किंवा ए उत्तीर्ण असलं पाहिजे. तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थेची I C M, I I B F, त्यानंतर इतर बँकिंग, सहकार किंवा कायदेविषयक जर पदविका असेल अनुभव तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तसेच बँका, पतसंस्था किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य असणार आहे. आणि त्यानंतर मराठी, इंग्रजी, हिंदी भाषा लिहिण्यामध्ये, बोलण्यामध्ये प्रभुत्व असलं पाहिजे. तर लक्षात घ्या, सुरुवातीला प्रशिक्षण कालावधीमध्ये दर महिना एकत्रित वा मानधन पंधरा हजार रुपये असेल आणि प्रशिक्षण कालावधीनंतर येथे अशा प्रकारे पाहू शकता की वेतनामध्ये वाढ करण्यात येणार आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या भरती प्रक्रियेकरता शंभर गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे आणि लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची मुलाखतीच्या द्वारे निवड केली जाणार आहे. परीक्षा नांदेड या ठिकाणी होणार आहे. परीक्षा शुल्क एक हजार रुपये असेल आणि जी एस टी सहित जी एस टी सहित एक हजार एकशे ऐंशी रुपये इतका असेल. तर अशा प्रकारे अर्ज जे आहेत ते आजपासून सुरू झाले आहेत. तर शेवटची तारीख आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत. तर अशा प्रकारे सध्या भरती प्रक्रियेसंदर्भातली महत्त्वाचे अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.